नमस्कार, बघूया आधुनिक भारताचा इतिहास. बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Warren Hastings, Lord Canning, Lord Bentinck, Lord Robert Clive. योग्य उत्तर आहे रॉबर्ट क्लाईव्ह. चला नेक्स्ट बघू. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Charles Metcalfe, Lord Canning, William Bentinck, Warren Hastings. योग्य उत्तर आहे विल्यम बेंटिंक. नेक्स्ट बघा, भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? Charles Metcalfe, Lord Canning, William Bentinck आणि वॉरन हेस्टिंग्ज. योग्य उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग. नेक्स्ट बघा, भारतीय सनदी सेवेचा सनद जनक कोणाला म्हटले जाते? Lord Canning, Lord Cornwallis, Lord Hastings, Lord Dalhousie. योग्य उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. नेक्स्ट बघा, नंबर 5, इनाम कमिशनची स्थापना कोणाच्या काळात झाली होती? 1828मध्ये. Lord William Bentinck, Robert Clive, Lord Canning, Lord Hastings. योग्य उत्तर आहे लॉर्ड विल्यम बेंटिंक. नेक्स्ट बघा, हिंदी लोकांसाठी कलकत्ता येथे फोर्ट विल्यम महाविद्यालयाची स्थापना 1800च्या काळात कोणाच्या काळात झाली होती? Lord William Bentinck, Lord Robert Clive, Lord Canning, Lord Wellesley. योग्य उत्तर आहे लॉर्ड वेलस्ली. नंबर 7 बघा, खालसा पद्धतीने राज्याचे विलिनीकरण त्यांचा कार्यकालाचा पर्याय योग्य निवडा. सातारा 1854, नागपूर 1848, अवध 1856, 4 नंबर जयपूर 1853. योग्य उत्तर आहे अवध 1856. नेक्स्ट बघा, भारतात प्रथमच शासकीय कार्यालयांना रविवारची सुट्टी जाहीर करणारा पहिला ब्रिटिश कोण होता? लॉर्ड कॉर्नवॉलिस, लॉर्ड हार्डिंग पहिला, लॉर्ड एलनबरो, लॉर्ड मेटकॉफ. योग्य उत्तर आहे लॉर्ड हार्डिंग्स पहिला.